आपले एक दर्शक विचारत आहेत, सर हा कोणता न्यूजपेपर आहे? मी उमरखेड डिस्ट्रिक्ट यवतमाळ येथून कमेंट करत आहो. तर मित्रा, हा लोकप्रिय दैनिक सिंहझेप हे वृत्तपत्र आहे. पान नंबर चारच्या शेवटी उजव्या हाताला सदरील अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. ठीक आहे. तरी यवतमाळपासून सिंधुदुर्गपर्यंतच्या सर्व जिल्ह्यांनी सदरील वृत्तपत्राची प्रत जोपासावी, जवळ ठेवावी, कारण भविष्यामध्ये जर का काही अडीअडचण आली तर ही अधिसूचना अत्यंत महत्त्वाची असेल.